नमस्कार, आज मी बनवणार आहे अगदी झटपट कुरकुरीत आणि जाळीदार मुगाच्या डाळीचे धिरडे. धिरडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मुगाच्या डाळीचे पीठ घेतलेले आहे. त्यानंतर धिरडी कुरकुरीत होण्यासाठी त्यात मी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. त्यानंतर ह्यात लसूण आणि हिरवी मिरची जाडसर वाटून घालायची, त्यातच जिरे घालायचे आहे. त्यानंतर एक मोठा चमचा दही घालायचा आहे. एक चमचा धन्याची पावडर घालायची. अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे. पाव चमचा गरम मसाला घालायचा. चिमूटभर हिंग घातले आहे. अर्धा चमचा हळद घालायची. चवीपुरतं मीठ घालायचं. अर्धा चमचा साखर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा तेल घालायचं. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण एकजीव करून घ्यायचं. सगळे मसाले एकत्र करायचे. त्यानंतर ह्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. ही धिरडी खूप झटपट बनवून तयार होतात, चवीला खूप छान लागतात आणि खायला खूप हेल्दी असतात. हे तुम्ही नाश्त्यात किंवा जेवणात कधीही खाऊ शकतात. ह्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं, नाहीतर गुठळ्या होतात. आणि छान व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचं. मी इथे व्यवस्थित बॅटर तयार करून घेतलेलं आहे. पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी एवढीच ठेवायची, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही ठेवायचं. त्यानंतर ह्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर जरा जास्त घालायची म्हणजे चव खूप छान येते. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर हे पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं. वीस मिनिटानंतर धिरडे बनवण्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यावर थोडंसं तेल घालायचं आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचं. इथं तुम्ही बटर किंवा तूपही वापरू शकता. तवा छान कडक गरम करायचा आणि त्यावर हे बॅटर घालायचं आणि हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. धिरडी मोठी घातली तरीही चालेल, फक्त पातळ घालायची. जास्त जाडसर धिरडी अजिबात चांगली लागत नाही. मी हे तव्यावर व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित मंद गॅसवर शिजवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. धिरडीला छान जाळी आली आहे. पाच ते सात मिनिटानंतर हे शिजलेलं आहे. आता ह्यावरून थोडंसं तेल सोडायचं. ह्या पद्धतीने व्यवस्थित पलटवून घ्यायचं आहे आणि हे दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घ्यायचं.
हे अगदी सहज निघतं, अजिबात चिकटत नाही. एका बाजूने हे खूप छान खरपूस भाजून झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित खरपूस खमंग भाजून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने पण पाच ते सात मिनटं मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. ही धिरडी खायला खूप छान लागतात. धिरडीला खूप छान जाळी आली आहे आणि खूप कुरकुरीत झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. हे धिरडी गरम गरम चटणीबरोबर, लोणचंबरोबर किंवा दहीबरोबर खूप छान लागतं. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.